सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरासोबतच ग्रामीण भागातील इंजिनिअरिंग आणि टेक्निकलच्या विद्यार्थ्यांसाठी इंटर्नशिप आणि प्लेसमेंटची संधी देण्याचं काम कोड कॅड टेक अविरतपणे करत आहे. कोड कॅड टेकच्या फाउंडर/डायरेक्टर मंजुषा सूर्यवंशी शिरसाट यांनी 2014मध्ये सॉफ्टवेअर ट्रेनिंग आणि प्लेसमेंट इन्स्टिट्यूटची स्थापना केलेली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमीत कमी खर्चात दर्जेदार शिक्षण मिळावं आणि शिक्षणानंतर त्यांना इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून चांगल्या नोकरीची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशानं कोडकॅड टेक सॉफ्टवेअर ट्रेनिंग आणि प्लेसमेंट इन्स्टिट्यूट सुरू करण्यात आलं. 10 वर्षाच्या यशस्वी काळात हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले असून त्यांना कोडकॅड टेकच्या माध्यमातून त्यांच्याच कंपनीमध्ये किंवा इतर कंपनीत इंटर्नशिप आणि चांगल्या जॉबची नोकरी मिळालेली आहे. मुख्य म्हणजे कोडकॅड टेक ही ISO आणि IAF प्रमाणित नामांकित संस्था आहे. प्रत्येक बॅचमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांचा रेशो इतका उत्तम आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला व्यक्तिगत योग्य मार्गदर्शन मिळू शकते. इन्स्टिट्यूटची इतर वैशिष्ट्य म्हणजे HR आणि mock session by industrial expert. कोडकॅड take institute he Krishinagar college येथे प्राईम लोकेशनवर स्थित आहे. इन्स्टिट्यूटमध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं CCTV, parking, wifi आदी सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सोबतच सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्सच्या बॅचेस सुरू आहेत. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये कोडकॅड टेक इन्स्टिट्यूटबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात कोडकॅड टेकच्या फाउंडर/डायरेक्टर मंजुषा सूर्यवंशी शिरसाट यांच्याकडून.
नमस्कार, मी मंजुषा सूर्यवंशी शिरसाट. मी कोडकॅड टेकची फाउंडर आणि डिरेक्टर आहे. कोडकॅड टेक हे सॉफ्टवेअर ट्रेनिंग आणि प्लेसमेंट इन्स्टिट्यूट आहे. तर ही इन्स्टिट्यूट आम्ही 2014पासून सुरू केले आहे. हे इन्स्टिट्यूट सुरू करण्यामागचा आमचा उद्देश हे आहे की नाशिक आणि नाशिक विभागातल्या ग्रामीण भागातले जे स्टुडंट्स आहेत, तर त्यांना एक आपल्याला प्रॉपर क्वालिटी एज्युकेशन भेटलं पाहिजे, ते पण रिझनेबल रेटमध्ये. तर हे आमचं मेन मोटिवेशन आहे. आणि ह्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला IT, computer, mechanical, electrical, civil, mechatronics, ANTC, AIDS, robotics यासारख्या इतर ब्रांचेसमध्ये इंडस्ट्रियल कोर्सेस अवेलेबल आहेत. तर इलेक्ट्रिकलमध्ये जसे तुम्हाला AutoCAD electrical, E plan, PLC याच्यासारखे मेनली कोर्स तुम्हाला अवेलेबल आहेत. ITमध्ये मेनली तुम्ही full stack, data science, AI/ML ह्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकतात. आणि मेकॅनिकलमध्ये AutoCAD mechanical, solid work, solid edge, CATIA ह्यासारखे कोर्सेस उपलब्ध आहेत. सिव्हिलमध्ये AutoCAD civil, 3ds Max, V-Ray, SketchUp, Revit यासारखे कोर्सेस अवेलेबल आहे. तसेच आपण इथे कोर्सेसच नाही तर डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगच्या स्टुडंटसाठी इंटर्नशिपसुद्धा अवेलेबल आहे. आपली स्वतःचीच कंपनी आहे इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग सोल्युशन, त्यामध्ये आपण स्टुडंटला इंटर्नशिपही देतो. तर हे झालं कोर्स आणि इंटर्नशिप बाबत. पण आपण इथे जे आपले जे ट्रेनर आहेत तर ते एक्सपिरियन्स ट्रेनर, म्हणजे 10+ इयर्स एक्सपिरियन्स असलेले इंडस्ट्रियल ट्रेनर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच आपण काय करतो, प्रत्येक सॅटरडेला इंडस्ट्रियल किंवा सॉफ्ट स्किलचे लेक्चर घेतो. सॉफ्ट स्किल म्हणजे काय, तर CV development, म्हणजे रिझ्यूम तुम्ही कसा बिल्ड करू शकतात फ्रॉम बेसिक टू ॲडव्हान्स. आणि अजून सॉफ्ट स्किलमध्ये काय येतं, तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि कम्युनिकेशन स्किल, म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तिथे बोलायचं कसं किंवा त्यांच्यासोबत रिॲक्ट कसं व्हायचं, त्यांच्या क्वेश्चनला तुम्ही आन्सर्स कसे करायचे, तर हे सुद्धा आम्ही प्रॉपर गायडन्स स्टुडंट्सला करून घेतो. आणि ह्या इन्स्टिट्यूटमध्ये स्टुडंट असतात, प्रत्येक काही स्टुडंटचा टायमिंग फिक्स नसतो, तर तुम्हाला स्टुडंटला फ्लेक्झिबल टायमिंगसुद्धा अवेलेबल आहे. आणि जे वर्किंग प्रोफेशनल आहे त्यांना रोटेशनल किंवा फ्लेक्झिबल टायमिंगसुद्धा अवेलेबल आहे. आता हे आतापर्यंत झालं ट्रेनिंग आणि इंटर्नशिपबद्दल. आता नेक्स्ट जो मेन टॉपिक येतो तो म्हणजे प्लेसमेंट. तर हो, आपल्याकडे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये 100% प्लेसमेंटची गॅरंटी आहे आणि आपली स्वतःची कंपनी आहे, आम्ही आमच्या स्वतःच्या कंपनीमध्ये प्लेस करतो, तेही फ्रीमध्ये. आणि अजून आमच्या 100हून अधिक आमच्या कंपनी टायअप आहे, तिथेही आम्ही स्टुडंटला प्लेसमेंट करतो. आणि अजून तुम्हाला काही क्वेरी असतील किंवा अजून तुम्हाला माहिती जाणून घेण्याची असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या इन्स्टिट्यूटला व्हिजिट करू शकता किंवा तुम्ही गुगललाही व्हिजिट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता किंवा तुम्ही कॉलही करू शकता किंवा अजून आमच्या सोशल मीडिया साईट्स आहेत त्यांनाही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव रोहित गोविंदा खैरनार. मी इथे ऑटोकॅड इलेक्ट्रिकल आणि इप्लानचा कोर्स लावलेला होता आणि आता सध्या माझा PLC ऑटोमेशनचा कोर्स चालू आहे. ऑटोकॅड इलेक्ट्रिकलचा कोर्स लावल्यानंतर आम्हाला इथे पहिले सॉफ्टवेअर नॉलेज दिलं, त्याच्यानंतर आम्हाला हार्डवेअरवरती शिकवलं आणि इंडस्ट्रीयल व्हिजिट दिले. त्याच्यामुळे आम्हाला ड्रॉइंगचं एक्सप्लेनेशन कसं करतात आणि ड्रॉइंग्स ड्रॉ कसं करतात त्याच्याबद्दल आम्हाला नॉलेज आलं. इंडस्ट्रीयल व्हिजिटमुळे फायदा असा झाला की रेग्युलर ज्या ड्रॉइंग्स असतात आणि इंडस्ट्रियल स्टाईल ड्रॉइंग्स असतात त्याच्यातला फरक आम्हाला कळाला. त्याबद्दल मी उमेश सरांचा आणि कोडकॅड टेकचा आभारी आहे.
I am Archana Upendra Verma. I have completed C and C++ code in CodeCAD Tech, and now I am pursuing the Java full stack here. From last 5 to 6 months, the teaching staff are very supportive and experienced. They giving their attention to each and every student individually. One of the standout feature of the CodeCAD Tech is they focus on the hand-on project, by which the student not only apply what they have learned but also develop their critical thinking power, which is very essential for the success in coding. It provides the all engineering branch courses, and I am very happy to be a part of CodeCAD Tech.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.